सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं काही पालकांचे, काही मुलांचे प्रश्न होते की सर, नवीन पोलीस भरतीबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा, की नवीन पोलीस भरती कधी सुरू करायची, कधी पडेल, किंवा त्याच पद्धतीनं दहावी नंतर बारावी नंतर पोलीस भरतीची तयारी करायची का, किंवा कशा पद्धतीनं करायचं जेणेकरून आम्हाला लवकर यश भेटेल. आताच्या मुलांचा एकच विषय आहे, आज पळाला म्हणजे उद्या यश पाहिजे त्याला. आज पळाला म्हणजे उद्या त्याला सोळाशे मीटर कमीत कमी साडेपाच मध्ये यायचं आहे. आज पळाला म्हणजे उद्या त्याला शंभर मीटर आउट ऑफ मारायचं आहे. आज गोळा फेकचे एक पाच सहा गोळा फेकचे थ्रो केले शॉर्टपुटचे तर त्याला लगेचच यश पाहिजे, अशी मुलांची मेंटॅलिटी आहे आता. मग त्याच्यासाठी मग कुठलं काय सप्लिमेंट असेल, हे असेल, पावडर असेल, ते असेल, सर काय तर सांगा. मग अकॅडमीवाले आहेतच मग धंदा करायला. सो अशा पद्धतीनं योग्य मार्गदर्शनच्या अंडरमध्ये तुम्हाला प्रोसेस सुरू करावी लागेल. तर आजचा विषय खूप महत्वाचा आहे की सर, दहावी बारावी नंतर पोलीस भरती करायची का, की कधीपासून सुरुवात करायची, दहावीपासून केलेली चांगली की बारावीपासून केलेली चांगली, आणि बारावी नंतर पोलीस भरती एक संधी, सुवर्ण संधी आहे का आत्ताच्या घडीला, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. सो जे जे नवीन असतील, पालक असतील, विद्यार्थी असतील, ज्यांनी जे जे आज तागायत आपला चॅनल बघितलेला आहे त्यांना विनंती करतोय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्या पुढेही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहील. जसे की आता दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती अजूनही सुरू आहे, मुंबईची लेखी परीक्षा पडलेलीच आहे, पुण्याचं ग्राउंड इनकम्प्लीट आहे, अजून सुरुवात नाही, पुण्याची लेखी परीक्षा पेंडिंग आहे. तर पहिल्या दिवसापासून ते आज तक एकदम विद्यार्थ्यांच्या सोबत आत्मविश्वासानं समोर राहत, त्याच्यासोबत राहून त्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न आपण करतोय. काही लोकांनी मध्येच विषय केलेला आहेत की आता संपलेले पोलीस भरती, आता काय विषय नाहीये. सो आपण मुंबईचे अजून सुद्धा आहे आणि पुण्याचे अजून सुद्धा आहे, दोन तीन दिवसातनं अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन देतोय आणि ॲज it is त्याच पद्धतीने पुढे झालेली दिसून येते. सो अशा पद्धतीनं विद्यार्थ्याचं अगदी जॉईनिंग पर्यंत सगळ्या गोष्टी सांगणार, स्टार्टिंग फॉर्म भरण्यापासून ते जॉईनिंग होऊपर्यंत. सो एक विनंती करतोय, आपली ही ऑनलाईन बॅच चालू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकच एकमेव ऑनलाईन फिजिकल घेणारी बॅच. दोन हजार एकवीसच्या यशानंतर, दोन हजार बावीसच्या यशानंतर दोन हजार चोवीसच्या यशाला आपल्याला आता गवासणी घालायची आहे. सुरुवात तर झालेलीच आहे, पूर्ण स्टेपिंगवरती स्टडी करून हँड मुवमेंट असेल, बॉडी मुवमेंट असेल, त्याचा स्टॅमिना, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ वगैरे, आणि आता आम्ही शूज सिलेक्टेड पर्यंत आलेलो आहोत. अशा पद्धतीने आपलं हे गेल्या सहा दिवसाचं शेड्यूल झालेलं आहे. आज आम्ही वॉर्मअपचे जे काही बेसिक वॉर्मअप आहे सुरुवातीचा, त्याच्यावरती प्रोफेशनल व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांना देतोय, ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचे. आणि तिथून पुढे मग विकली जे टाइम टेबल असेल ते सुरुवात होते. सो अशा पद्धतीने नियोजन या ऑनलाईन बॅचमध्ये महाराष्ट्रातील पहिली आणि सगळ्यात कमी फी असणारी, महिन्याला फक्त तीनशे रुपये फी, याच्यामध्ये तुम्हाला अगदी फॉर्म भरण्यापासून कसा भरावा, कुठं भरावा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट चेकिंग असेल, स्टेपिंग चेकिंग असेल, तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग असेल, बाकी सगळ्याच.
गोष्टी आपण चेक करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. सो अशा पद्धतीनं काही गोष्टी चेंजेस केल्या तर यश तुम्हाला शंभर टक्के भेटत राहणार आहे. बॅच दोन ते तीन महिने सुरुवात करण्याचे एक विषय असा आहे की लवकरात लवकर विद्यार्थी सिलेक्टेड कॅन्डिडेटपर्यंत जायला पाहिजे, एकच विषय डोक्यात आहे. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं अजूनही ऍडमिशन राहिलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, त्यांनी ऍडमिशन पेंडिंग आहे, त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन व्हॉट्सअप करा आणि तिथं लगेचच प्रवेश घ्या. ठीक आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय की सर दहावी नंतर पोलीस भरती करायची का? पहिली गोष्ट तर ज्यांना लवकरात लवकर सक्सेस पाहिजे, ज्यांना लवकरात लवकर सक्सेस पाहिजे म्हणजे वयाच्या एकोणीसाव्या वर्षी, विसाव्या वर्षी किंवा पहिलीच भरतीला, तर त्यांनी दहावी नंतर पोलीस भरती सुरुवात करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. तुम्ही बारावी नंतर करणार, तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर करणार, ते चुकतंय, लक्षात ठेवा. दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर तो फ्लो राहत नाही. एक दोन मार्कांनी वेटिंगला राहणार असेल किंवा ग्राउंडमधूनच बाहेर पडणार असेल तर ही पोलीस भरती विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र पोलीस भरती ही एक महिन्याच्या दीड महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये होऊन जाते असं त्यांची मेंटॅलिटी आहे. असं नसतं, असं नसतं. शॉर्टकट नाही यशाला, लक्षात ठेवा. तुम्हाला त्याला जेवढे यश, यशाला जेवढी वेळ हवा आहे तेवढा वेळ तुम्हाला द्यावाच लागेल, तर आणि तरच सक्सेस ठरलेला आहे, नसेल तर सक्सेस भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो विद्यार्थी दहावीला असताना त्यांनी सुरुवात करायला पाहिजे. पालकांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे आणि आमच्यासारखे कोच त्यांच्या सोबत असणं गरजेचं आहे. सो ज्यांची दहावी आता झालेली आहे किंवा होईल आता काही दिवसामध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी दहावी नंतर पुढे दोन वर्ष तुम्हाला स्टडी विथ जो प्लॅन आहे फिजिकलचा तो सुद्धा आपल्याकडून तुम्हाला दिला जाईल. अगदी दोन वर्ष तुम्हाला सगळे प्लॅन दिले जातील. ते जर केला तर पहिल्या भरतीमध्ये तुम्ही चांगले मार्क पाडणार, अगदी दीडशे पैकी एकशे वीस एकशे पंचवीस प्लस जाल एवढ्या लहान वयामध्ये. म्हणजे दहावी नंतर का सुरुवात करायची, ज्याला कमी वेळामध्ये म्हणजे कमी एजमध्ये लवकर लवकर भरती व्हायची असेल त्यांनी हा फॉर्म्युला वापरावा लागेल. त्यामुळे दहावी नंतर क्वालिफिकेशन तर नाही आहे, पण आपण दोन वर्ष अभ्यास करून बारावी झाल्यानंतर आपण शंभर टक्के पहिली भरती देऊ शकतो. सो अशा पद्धतीनं दहावी नंतर ही पोलीस भरती सुरुवात केला तर पहिला जे येणारी भरती आहे त्याच्यामध्ये यश हे पॉसिबिलिटी जास्त आहे. आता विषय अजून एक, सर बारावी नंतर म्हणजे पहिला दहावीवरती क्वालिफिकेशन होतं पोलीस भरतीचं, पण आता बारावी पास हे लागतं कंपल्सरी. सो बारावी पासवरती ऍडमिशन किंवा बारावी पासवरती तुम्हाला फॉर्म भरता येतो. बस सर बारावी पास नंतर केलं तर चालेल का? जसं तुम्ही काटावर जाल आणि पुढं जाल ग्रॅज्युएशन किंवा तिथं, तेवढं ही पॉसिबिलिटी कमी कमी होत जाते, कारण की आपलं एज वाढत जातं. आपलं एज वाढल्यामुळं इतर गोष्टी आपल्या प्रवासात येतात. जसं ऑदर जे आता बिघडलेलं वातावरण आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी अडकले गेलेत भरपूर प्रमाणात. सोशल मीडिया असेल, सोशल नेटवर्क्स असतील आणि ऑदर. सो अशा पद्धतीनं जे काय सोशल मीडियावरती ऑस्ट्रेलियानं परवा कायदा केला त्याच्यावर तुम्ही बघितलं की सोळा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांना, मुलांना कोणत्याही पद्धतीनं जे काही सोशल मीडियाचे ॲप्स आहेत ते वापरायला बंदी घातलेली आहे. अशा पद्धतीनं तिथं तो निर्णय घेतलाय, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये जर बघितला तर एकमेकाची जिरवण्यातच वेळ चालू आहे. ते इंस्टावरती असेल, रील्स बनवणं असेल, बारकी बारकी जी सातवी आठवी नववीची पोरं त्या काळात आपलं काय दिवस होते विचार करा. सोशल मीडियामध्ये जगच माहीत नव्हतं आपल्याला. आपल्याला फक्त ही माती, ही माणसं, नातं आपलं ह्या सगळ्यांमध्ये आपण गुरफटलेलो होतो. आता ते सगळा विषय संपलेला. दहा मुलं पंधरा मुलं एकत्र बसतात कट्ट्यांवरती, आम्ही बघतोय कोचिंग करून येताना दहा दहा मुलं, कोणतंही नातं नाही, कोणतंही बोलणं नाही, फक्त प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल. आणि दुसरी गोष्ट, मॅक्झिमम मुलं ही व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. पोलीस भरती करणारी मुलं, एक गोष्ट खूप महत्वाची आहे, त्यांना वर्दी नाही मिळेल, त्यांना सक्सेस नाही मिळेल, पण जे ते काही घासलेले आहेत पाठीमागं त्यांना ते आरोग्य तर सगळ्यात चांगलं मिळावं हे मात्र नक्कीच. तुम्ही जे रनिंग करताय, तुम्ही जे शॉर्टपुट करताय किंवा एक्सरसाइज करत असतील त्याच्यातून तुम्हाला उत्तम आरोग्य तर भेटेल, बाकी सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. आणि ज्या माणसाला उत्तम आरोग्य आहे तो एखादा सक्सेस इझिली मिळवू शकतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं बारावी नंतर पोलीस भरती करणं योग्यच आहे, पण तुम्ही जर लवकर सुरुवात केला तर तुम्हाला सक्सेस लवकर भेटेल. तुम्ही जर लेट कराल, म्हणजे बारावी झाले सर, मी फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, ग्रॅज्युएशन झाले, उच्च पदवी झाले, इतर कोर्सेस झाले टॉपचे, तरीसुद्धा सर मी काय करू, हा एक प्रश्न होता. तर अशा विद्यार्थ्यांसाठी सूचना करतोय की बारावी नंतर सुरुवात करू शकताय, पण तुमचा फ्लो हा कंटिन्युटी पाहिजे, सातत्य पाहिजे, अभ्यासात पण पाहिजे आणि त्याचबरोबर लेखीत पण आणि त्याचबरोबर फिजिकलमध्ये पण. सो अशा पद्धतीनं या तिन्ही गोष्टीचा कॉम्बिनेशन करून तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्हाला की हे जर तुम्ही केला तर आणि तरच सक्सेस आहे, लक्षात ठेवा. नसेल तर मग परत प्रॉब्लेम येणार, याची नोंद घ्यायची आहे. आता जर पाठीमागची जर भरती बघितलं तर शेकडो ते हजारो मुलं ही वकील, डॉक्टर आणि इंजिनिअरिंग वगैरे झालेली मुलं मुली याच्यामध्ये पोलीस भरतीला आलेली होती. आणि महाराष्ट्राची परिस्थिती तशी आहे, महाराष्ट्राची परिस्थिती तशी आहे. आणि सगळ्यात जास्त भरती ही महाराष्ट्रातल्या कुठल्या विभागामध्ये पडत असेल तर ती महाराष्ट्र पोलीस या विभागामध्ये पडते. त्यामुळे इथं कॉम्पिटिशन जोरात आहे, लक्षात ठेवा. इथं फिजिकल फक्त चांगला असून चालत नाही, कारण त्याच्या दुप्पट लिकी आहे, त्यामुळे लिकीचं सुद्धा कॉम्बिनेशन करणं गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे बारावी नंतर असू दे, पदवीनंतर असू दे, उच्च पदवीनंतर असू दे, जेवढं तुम्ही पुढे जाल तेवढं तुमचं यश संपत जाणार आहे. आणि एक दोन भरती दिली आणि त्यामध्ये जर डिस्क्वालिफाय झाला, वेटिंगमधून बाहेर पडला, वेटिंगला आहात, तर मग मानसिक परिस्थिती चेंज होते माणसाची आणि मग ते स्वतःच्या नशिबाला दोष देतोय. ते जर तू बारावीनंतर सुरू केला असतास, कारण की एवढ्या लहान वयामध्ये ह्या महाराष्ट्रातील किंबहुना ह्या देशातील स्पर्धाच माहीत नाही विद्यार्थ्यांना की सर कशा पद्धतीने स्पर्धा आहे, आम्हाला माहीतच नव्हतं, आम्ही फक्त शिकायचं म्हणून शिकत होतो, आम्हाला फक्त डिग्री पाहिजे होती म्हणून आम्ही केलं होतं, मला एमपीएससी करायची होती म्हणून केलं होतं, पण एमपीएससी लईच वेगळी आहे, युपीएससी त्याच्यापेक्षा वेगळी आहे. मग सरळ सेवा द्यायचं म्हणून ठरवलं, सरळ सेवा पण काही कळण झालं, निगेटिव्ह मार्किंग काय असं तसं, पेपर फुटी, हे फुटी ते फुटी, मग पोलीस भरतीवरती आलो सर. आणि इथं तर फिजिकल तर विषयच वेगळा आहे. सो अशा पद्धतीनं या सगळ्या हे जे सर्कल जे मग आपण सांगितलं चार पाच गोष्टींचं, त्याच्यामध्ये विद्यार्थी विनाकारण अडकले जातात. सो उच्च पदवी असणारे सुद्धा शेकडो विद्यार्थी यावेळी आलेले होते आणि त्याच पद्धतीनं यावेळीची कॉम्पिटिशन या नवीन पोलीस भरतीची कॉम्पिटिशन दोन हजार एकवीसला एकशे सव्वीस दरम्यान होती, दोन हजार बावीस तेवीसला एकशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान होती आणि दोन हजार चोवीसला ही जी कॉम्पिटिशन आहे ती एकशे सत्तरच्या दरम्यान जाणार आहे. म्हणजे एका जागेच्या मागं, एका मुलीच्या मागं, एका मुलाच्या मागं एकशे सत्तर मुलं असणार आहेत फिजिकलला. लेखीला सेम याच पद्धतीनं एका मुलाच्या मागं, एका मुलीच्या मागं नऊ नऊ मुलं असणार आहेत. त्यांना त्यांना पाठीमागं टाकून तुम्हाला सक्सेसपर्यंत जायचं आहे. सो अशा पद्धतीने ही महाराष्ट्रातील वस्तुस्थिती आहे. जर फिजिकलला यावेळीचा कट ऑफ हा फिजिकलचा टॉपला लागणार आहे, लक्षात ठेवा प्रत्येक कॅटेगरीचा, कारण की एस टी असेल आणि आदिवासी या दोन्ही घटकातील मुलांना पाच पाच सेंटीमीटर सूट आहेत, लक्षात ठेवा. एक सेंटीमीटर सूट असणारी भरपूर मुलं आहेत, दोन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, चार आणि पाच सेंटीमीटर सूट तब्बल एवढी मुलं आतमध्ये येणार आहेत. त्याच पद्धतीनं वयवाढीचा विषय, शेवटची संधी सरकार देणार होतं आणि तेच सरकार आले, त्यामुळं त्या गोष्टी आता फास्टमध्ये होतील आणि त्यांना सुद्धा न्याय देतील सरकार की आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही ही शेवटची संधी म्हणून देणार आहोत. तर असे विद्यार्थी कॉम्पिटिशनला येतील आणि ही कॉम्पिटिशन एका जागेमागं मुला मुलींच्या एकशे सत्तरच्या दरम्यान जाणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरती करत असताना याच्या पुढे सुद्धा रनिंग करत असताना प्रत्येक स्टेपला सांगता आलं पाहिजे तुम्हाला की कॉम्पिटिशन लय जास्त आहे, आपल्याला एक सुद्धा गॅप, एक दिवस सुद्धा सुट्टी न घेता आपल्याला कंटिन्यू प्रॅक्टिस करता आलं पाहिजे. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत असताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता दहावी बारावी नंतरचा विषय तुम्हाला सांगितला की दहावी बारावी नंतर एक सुवर्ण संधी आहे, पण जसं वय पुढे जाईल, वय तुमचं एज, जसं एज पुढे जाईल तसं तुम्हाला एक दोनच संधी भेटतात, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला संध्या जास्त पाहिजे असतील किंवा पहिल्याच संधीमध्ये करायचं असेल तर तो फ्लो आहे, तो आत्मविश्वास, ती जिद्द, ती चिकाटी, तो शंभर टक्के पाहिजे. शंभर टक्केपेक्षा जास्त पुढे जायला पाहिजे तुम्हाला. समजलं? तर आणि तरच सक्सेस आहे, लक्षात ठेवा. तर आणि तरच वर्दी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इकडे जे येणारे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत फॉर्म भरायला, ते मोठ्या प्रमाणात आहेत, लक्षात ठेवा. पंधरा लाख अर्ज गेल्या वेळी डबल फॉर्म मायनस करून आणि यावेळी कमीत कमी हेच सतरा लाख पूर्ण होणार. सतरा लाख मुलं ही स्पर्धेत असणार, लक्षात ठेवायचं ग्राउंडच्या. समजलं काय म्हणतोय? सो हे एका दिवसात सक्सेस भेटणार नाही या लक्षात ठेवा. ते फिजिकल असू दे किंवा लेखी असू दे. फिजिकल कमीत कमी दिसतंय तरी, पण लेखी तुम्ही किती पाण्यात आहात, किती खोलवर आहात, किती चांगले स्टडी आहे, किती वीक आहे, हे तुमचं पेपर दिवशीच कळते किंवा निकाल लागल्यानंतरच कळतंय. वर्षानुवर्ष अभ्यास करून सुद्धा पेपरच्या दिवशी मुलं घाबरतात. जसं आता सीपी मुंबईचा पेपर आहे, गेले दोन महिने झाले त्या विद्यार्थ्यांच्या सोबत आहे मी, तिथे जाऊन सगळी इन्फॉर्मेशन काढून त्यांना बळ देण्याचा प्रयत्न, त्यांना आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी वारंवार केला आणि ते यशात रूपांतर शंभर टक्के होणार आहे. डिसेंबर एंडला पेपर सगळे होतात, जानेवारी पंधराच्या दरम्यानपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील आणि सव्वीस जानेवारीच्या दरम्यान तुमचं फायनल निवड यादी आणि हे सगळं होऊन जाईल. त्यामध्ये काय आलं? सो ज्या विद्यार्थ्यांना हे स्ट्रगल दिसलंय त्यांनी उघड्या डोळ्यांनी ह्या गोष्टी सगळ्या बघितलेल्या आहेत, वारंवार त्याच्यासोबत राहिलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून असू किंवा मेसेजच्या माध्यमातून असू. सो दहावी बारावी नंतर पोलीस भरती करावी का? तर शंभर टक्के करावी. फक्त स्पर्धा कशा पद्धतीने आहे, किती पोलीस भरती पडते, ही पंचवार्षिक जी झाली आताची, त्याच्यामध्ये सरकार आता पूर्णपणे फ्री आहे. फ्री म्हणजे पुढे पाच वर्ष त्यांना भेटले, त्यामुळे त्यांना जास्त काही धडपड करण्याची गरज नसते. पण ही त्यातल्या त्यात पहिली जी भरती आहे ती मोठी पडणार आणि त्यानंतर अजून दोन भरत्या या पॉसिबिलिटी आहेत.
दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार आतापासून ते एकोणतीस पर्यंत जे काही विधानसभेचा कार्यकाळ आहे, पाच वर्षामध्ये ही पहिली आणि अजून दोन भरत्या पडतील जास्तीत जास्त, म्हणजे टोटल तीन भरत्या पडतील या पाच वर्षामध्ये. तर हे त्यातली पहिली जी भरती आहे ती भरती त्यातल्या त्यात मोठी असणार आहे, पुढच्या दोन भरत्या या कमी असणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तयारी करत असाल तर आत्तापासून आत्तापासून म्हणतोय, डोक्यात विचार घ्या, ज्या मगापासून गोष्टी सांगितल्या की प्लॅन कशा असावेत किंवा स्पर्धा कशा असावी किंवा आपण जातोय त्या फील्डमध्ये कशा पद्धतीनं स्पर्धा आहे, कारण गेले सोळा वर्ष विद्यार्थ्यांना गायडन्स करतोय अशा पद्धतीनं. समजलं काय म्हणतोय? सो दहावी नंतर बारावी नंतर ही जे आहे ती शंभर टक्के तुम्ही करावी, फक्त पूर्ण फ्लोने, पूर्ण ताकदीने, पूर्ण आत्मविश्वासाने या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजेत. फिजिकल असू दे, लेखी असू दे, त्याचा रेशो आहे एकास दोन या प्रमाणात तुम्ही डेली त्या पद्धतीनं तुमचा रेशो वाढवत जायचा आहे. म्हणजे एक तास अभ्यास, एक तास ग्राउंड केला तर दोन तास स्टडी करा, दीड तास ग्राउंड असेल तीन तास स्टडी करा, दोन तास ग्राउंड असेल चार तास स्टडी करा. आणि जसा ग्राउंडचा स्टॅमिना वाढेल तसा अभ्यासाचा सुद्धा स्टॅमिना वाढेल, त्यावेळी हा रेशो वाढवण्याचा प्रयत्न करा. समजलं काय म्हणतोय? म्हणजे दोनात चार दुप्पट करा आणि बघा मग पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तुमचं काय होतंय. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांना ह्याच गोष्टी सांगणं आहे, कारण की महाराष्ट्रामधील ग्रामीण भागातील मुलं मुली ह्यासाठी मोठ्या प्रमाणात ट्राय करतात. तुम्ही जर महाराष्ट्र पोलीसमध्ये जर बघितलं तर ग्रामीण भागातील जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के मुलं ही ग्रामीण भागातली आहेत, वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत. त्यामुळे ग्रामीण भाग इकडे ओढावला गेलेला आहे जोरात. समजलं काय म्हणतोय? आणि सिटीतली लोक आहेत ते सिटीतल्या लोकांचा विषय वेगळा आहे, कारण त्यांचं कॉम्पिटिशन असेल, त्यांचं ड्रीम खूप मोठं असतं, एन डी ए आणि हे आणि ते. मग त्यामध्ये सुद्धा काही वेगवेगळे पालक आहेत, काही वेगवेगळे मेंटॅलिटी आहे, कारण की सिटीला सुद्धा कोचिंग करतोय, ग्रामीणला पण कोचिंग करतोय, त्यामुळे आम्हाला कम्पॅरिझन कळतं. सो अशा पद्धतीनं नवीन पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतोय की सक्सेस काही टप्प्यांवरती आहे, लक्षात ठेवा. आता मुंबई पोलीसच्या बाबतीत बोलतोय आणि पुणे पोलीस थोडंसं दोन पावलावरती आहे आणि नवीन पोलीस भरती ही दहा पावलांवरती असेल. त्यामुळं एक एक पाऊल आपल्याला टाकून त्या स्वप्नापर्यंत, त्या वर्दीपर्यंत, आपल्या यशापर्यंत लवकरात लवकर पोहोचायचं असेल तर आतापासून सुरुवात करणं गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं जो प्रश्न होता पालकांचा, सर दहावी नंतर बारावी नंतर सुरुवात करावी का, म्हणजे लवकर लवकर सक्सेस भेटेल अशा पद्धतीनं. ज्यांना वर्दीच पाहिजे, ज्यांना महाराष्ट्र पोलीसच पाहिजे, त्यांनी बारावी झाल्यानंतर स्टॉप करा एज्युकेशन किंवा एक्सटर्नल टाका, वाय सी एमला टाका आणि तिकडून तुम्ही काय करा, डिस्टन्सला टाकलं तरी चालते. बाहेर जाऊन तुम्हाला शंभर टक्के प्रॅक्टिस करून पूर्ण फ्लोने एक वर्ष जर अभ्यास केला पूर्ण ताकदीने तर एक जागा जी म्हणतोय ना, दहा हजारपैकी एक जागा ही तुमच्या नावावर असेल, मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, कुणी असेल. तर मला काय म्हणतोय, सो प्रॅक्टिस करत असताना, अभ्यास करत असताना तुमच्या जे काही सभोवतालचं वातावरण आहे ते पॉझिटिव्ह पाहिजे, मेंटॅलिटी जबरदस्त पाहिजे, आपण जे काही देतोय त्याच्यावरती आपला विश्वास पाहिजे आणि त्याच्यामधले जे काही हे खाचखोगे आहेत, हे लहान लहान गोष्टी आहेत, त्या गोष्टीकडे लक्ष देऊनच प्रत्येक पाऊल पडायला पाहिजे पुढं, तर आणि तरच तुम्ही यशापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवा.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही महाराष्ट्रातली पोलीस भरती करणारे विद्यार्थी असतील किंवा त्यांना मार्गदर्शन करणारे त्याचे पालक असतील की सर आम्ही आता सुरुवात करू का, आता अजून सुद्धा काही मुलांचे प्रश्न आहेत, एवढं सांगून सुद्धा सर डिसेंबर एंडला पडेल का, जानेवारी एंडला पडेल का, मग फेब्रुवारी पडेल का, मग ग्राउंड फेब्रुवारी होईल का, मार्चला होईल का, मग अशी जर मेंटॅलिटी असेल तर मग काय करणार? ग्राउंड हे फिक्स आहे, फॉर्म हे पुढच्या दीड ते दोन महिन्यामध्ये फिक्स होणार आहेत. तर आतापासून सुरुवात केली, आता जशी आपली बॅच सुरू झाली त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे. कारण की हँड मुवमेंटच पूर्ण चुकत चुकत होते, बॉडी वेट शिफ्टिंग पण चुकत होतं, स्टेपिंग पण चुकत होती, बॉडी लँग्वेज चुकत होती, पूर्णपणे सगळ्या गोष्टी चुकत होत्या. त्याच्यावरती जवळजवळ एकशे चाळीस विद्यार्थ्यांचे चार चार व्हिडिओ आणि त्याच्यावरती स्टडी करून त्यांना प्रत्येकाला जवळजवळ एक ते दीड ते दोन मिनिटं गायडन्स केलेलं आहे ऑडिओच्या माध्यमातून. आणि then आता ते चेंजेस झालेले आहेत आणि आता आपल्याला सुरुवात आहे. कोणता शूज घ्यावा, फ्लॅट शूज चालतात का, आर्च कशी असावी, स्टेपिंग कसं असावं, सोळाशे मीटरला स्टेपिंग कसं असावं, शंभर मीटरला स्टेपिंग कसं असावं, आठशे मीटरला स्टेपिंग कसं असावं, सगळं मार्गदर्शन आता सुरू झालेलं आहे. सो अशा पद्धतीनं एखादा कोचच्या अंडरमध्ये तुम्ही जर मार्गदर्शन घेत असाल तर शंभर टक्के यश तुम्हाला मिळून जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्या मुलांचे प्रश्न होते त्यांना मी वारंवार ह्या गोष्टी पाठीमागे पण सांगितलेलो आणि आता सुद्धा सांगतोय की नवीन पोलीस भरती हे येणाऱ्या काही दिवसांमध्येच पडणार आहे. सो आतापासून तयारी करा, जेणेकरून तुम्हाला दोन हजार चोवीसच्या जे काही भरती आहे त्याच्यावरती जर नाव लावायचं असेल सी पी मुंबई किंवा अदर जिल्ह्याच्या पोलीस भरतीमध्ये तर तुम्ही आतापासून सुरुवात करायला काहीही हरकत नाही आहे. समजलं? आम्ही सुरुवात केलेली आहे, गेले आठ ते दहा दिवस झालेले आहेत आणि बाकीचे बॅच तर माझ्या पहिल्यापासूनच सुरुवात आहेत. त्यामुळं काही मुलं लेखीला असताना सुद्धा आता फिजिकल चालूच आहे, त्याची लेखी झाली तरी सुद्धा फिजिकल वाढणार, लक्षात ठेवा. आम्ही लगेचच असं सोडणार नाही. जोपर्यंत फायनल लिस्टला नाव येत नाही तोपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्याचं फिजिकल असेल आणि लेखी असेल अजिबात स्टॉप होत नाही, अजिबात स्टॉप होत नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं स्वतःचं नियोजन करा, वेळापत्रक काढा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला यश हवं असेल तर मगापासून ज्या प्रोसेस सांगितलेली आहे ती सगळी प्रोसेस फॉलो करा. ठीक आहे. सो नवीन पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार मार्गदर्शन करत राहणार आहे. त्यासाठी पहिला तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत, परिपत्रक असतील, जी आर असतील आणि सगळ्याच गोष्टी त्या जे आपला टेलिग्राम चॅनल जो आहे तो टेलिग्राम चॅनल, दोन टेलिग्राम चॅनल आहेत एकदम महत्त्वाचे आहेत, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे, जिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. त्याच पद्धतीने आपला हा चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच जी काही मोफत इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला डे बाय डे भेटत राहील. ओके, सो स नवीन विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. जे काही व्हॉट्सअप नंबर दिला आहे तिथं तुम्ही मेसेज करू शकताय, ज्यांना ॲडमिशन हवे असतील, ज्यांची फॉर्म भरून झालेले आहेत असे विद्यार्थी पण आहेत ज्यांना लिंक पोचायला नसेल फायनल ग्रुपची, आपला जो ॲडमिशन बॅच आहे तिथं जर पोचायचं असेल तर पर्सनली मेसेज करा ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, तुम्हाला आपली टीम मदत करेल. सो सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.